सगळ्यात आधी मी आवाहन करू इच्छितो की या आजाराबद्दल कुणीही घाबरून जाऊ नये. आपल्या जिल्ह्याची टीम सज्ज आहे. सदरचा आजार हा विषाणूजन्य असल्याने कोरोनामध्ये आपण जी काळजी घेतली होती तशीच काळजी याही वेळेस घ्यायची आहे. सदरचा आजार हा लहान मुले आणि अडल्ट म्हणजे वयस्कर माणसं की ज्यांना हायपरटेन्शन आहे, डायबिटीस आहे, अशांमध्ये दिसून आलेला आहे. याकरता आपण सदरच्या रुग्णांकरता जिल्हा रुग्णालयामध्ये 24 ICU bed आणि 50 जनरल बेडची सोय रिझर्व करून ठेवण्यात आलेली आहे. त्याकरता लागणारा ऑक्सिजन तसेच औषधे, सिरप असेल, लहान मुलांकरता लागणारे औषधे, अडल्टसाठी लागणारे औषधे सगळे आपल्याकडे मुबलक प्रमाणात आहेत. सध्या आमच्याकडे ILR आणि सारी याचा सर्वे चालू आहे. याच्यामध्ये श्वसनाशी निगडीत असणारे आजार लहान मुलामध्ये, मोठ्यांमध्ये कसे होतात, किती होतात याच्याबाबतचा सर्वे आपण अजून तीव्र केलेला आहे. असे जे पेशंट आहेत त्यांना आपण 11 बालरोग तज्ज्ञांकडनं त्यांची चेकअप करून नंतर आपण दवाखान्यामध्ये ॲडमिट करण्याचं एक SOPs तयार केलेला आहे. तर आपण 11 बालरोग तज्ज्ञांना 24 तास इथे ड्युटी लावलेली आहे. जिल्हा रुग्णालय.